आहे का मरणोपरांत त्रास दिला संभाजी महाराजाला. काहून नाही देणार त्रास? राजा राजाचं हे भांडण असते का त्याचं सैन्य भेलं पाहिजे. मी माझ्या कैदीत जर सापडला तर मी त्याचे डोळे काढीन, त्याचे अंग छाटीन, त्याला खूप त्रास देईन, तर त्याचं सैन्य भेलं पाहिजे, ते सैन्य मला शरण आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ते त्रास आहे. तो हिंदूतून मुसलमानात कन्वर्ट झाला पाहिजे म्हणून नाही आहे. आणि हिंदूतून मुसलमान कन्वर्ट झाला पाहिजे म्हणून जर औरंगजेबानं त्रास दिला असता तर संभाजी महाराजाची बायको, संभाजी महाराजाचं पोरग हे जवळपास वीस वर्ष औरंगजेबाच्या कैदेत होतं आणि त्याला राजपुत्र म्हणूनच वागणूक मिळाली. त्याला सगळं शिक्षण राजपुत्राला जे मिळते ते औरंगजेबानं त्या शाहू महाराजाला दिलं. त्या तलवारीचा कसं भाला कसा चालवायचा, तलवार कशी चालवायची, ढाल कशी धरायची याचं पूर्ण ट्रेनिंग औरंगजेबानं शाहू महाराजाला दिलं. मग तिथं वीस वर्ष राहिल्यावर शाहू महाराजाला आणि त्याच्या आईले कधीच मुसलमान होय म्हटलं नाही, त्याचं कन्व्हर्जन केलं नाही. म्हणून या भुलथापात तुम्ही राहू नका आणि या खोट्या गोष्टी ऐकू नका. हे भुलथापा देणारे हे फक्त राजकारणाच्या पोळ्या शेकते.